नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून लाल टाकी न्यू आर्ट्स कॉलेज दिल्ली गेट पर्यंत रस्ता काँक्रिटीकरणाचा शुभारंभ शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अंबादास पंधाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी नगरसेवक धनंजय जाधव, अमोल गाडे, प्राध्यापक अरविंद शिंदे, युवराज शिंदे, अनिल शेकटकर, अजय साळवे, डॉक्टर अभिजित पाठक, प्राचार्य सागडे सर, प्राचार्य तांबे सर, सूरज जाधव आदी उपस्थित होते. नगर शहरात रस्त्यांची कामे सुरू झाली असून पूर्ण होईपर्यंत काही दिवस नागरिकांना अडचणींना सामोरं जावं लागणार आहे. काँक्रिटीकरणाची रस्त्याची कामं असल्यामुळे ती नियोजनबद्ध व दर्जेदार व्हावीत यासाठी खोदाई केली जात आहे. दोन्ही बाजूने पावसाचं पाणी व ड्रेनेज वाहून जाण्यासाठी RCC गटार तयार करण्यात येणार आहे. यामुळे नागरिकांना थोडा त्रास सहन करावा लागणार आहे, मात्र पुढे कायमस्वरूपीचा त्रास बंद होणार आहे. यापूर्वी अनेक वर्ष रस्त्यांच्या समस्येमुळे शहरवासियांनी त्रास सहन केलाय. रस्त्याची कामे होईपर्यंत थोडा दिवस हा त्रास सहन करावा तुम्हाला लागणार आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. विकास कामांमध्ये नगरकर मोठ्या संख्येने सहभागी होत असून विकासाची कामे पूर्ण करणार असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय.
नगर शहरामधून पत्रकार चौक ते अप्पू हत्ती चौक आणि अप्पू हत्ती चौक ते दिल्ली गेट रस्त्याचा कामाचा कॉन्क्रीट करण्याचा शुभारंभ आज झालेला आहे. आणि खरं तर आपण जर हा रस्ता पाहिला तर नगर शहराचे जे वाढते उपनगर आहेत त्या उपनगरांपासून या शहरामध्ये प्रवेशद्वार करण्याकरता हा प्रमुख रोड मानला जातो. आणि म्हणून या रस्त्याला आज महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं जो निधी प्राप्त झाला त्याच्याकरता मी महाराष्ट्र सरकारचे मनपूर्वक या ठिकाणी आभार देखील व्यक्त करतो. आज हा रस्ता जर पाहिला तर बऱ्याच वर्षापासून मागणी होती की हा रस्ता एक प्रमुख रस्ता आहे आणि कॉन्क्रीटकरण झाला पाहिजे. याच्याकरता इथला असणारा आमचा व्यापारी वर्ग असेल, छोटे मोठे व्यावसायिक असतील, रिक्षा चालक आमचे बांधव असतील, या अनेक लोकांची महाविद्यालय असतील, निवास असेल, रेसिडेन्शियल असेल, लॉ कॉलेज असेल, या सगळ्यांनीच मागणी केली होती आणि म्हणून आज रस्त्याचा कामाचा शुभारंभ झालेला आहे. या कामाचे उद्यापासून लगेच सुरुवात देखील होणार आहे. आमची नागरिकांना विनंती असेल, ज्या ज्या ठिकाणी आता रस्त्याचे कामं सुरू झालेत तर त्या त्या ठिकाणी थोडी आपली गैरसोय होईल, मग व्यावसायिक असेल, येणं जाणं करणाऱ्याची रहदारीची व्यवस्था असेल, या सगळ्यांची थोडी आपलं सहकार्य करावं. पण रस्ता पूर्ण झाल्यानंतर जे आपण कायम त्रास सहन करत गेलो, आता हा कायमचा त्रास आपला हे रस्ता पूर्ण झाल्यानंतर कायमस्वरूपीचा संपणार आहे. 15 वर्ष 20 वर्ष या रस्त्याला पुन्हा काही आपल्याला कुठलाही दुरुस्ती करण्याची आवश्यकता देखील पडणार नाही. मग तो पावसाळा असो, उन्हाळा असो, कुठलीही अडचण आपल्याला राहणार नाही. तसं आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे अशी आशा व्यक्त करतो. आणि आज हे चांगलं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे, तर पुढच्या टप्प्यामध्ये असेच सर्व रस्ते आपले होत जाणार आहे.
शहरातील मुख्य रस्ता मानला जाणारा अप्पू हत्ती चौक ते दिल्ली गेट हा रस्त्याचं आत्ताच या ठिकाणी आमदार संग्राम भैया यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अंबादासजी पंधारे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. खरं म्हणजे आपल्या शहराचं जे आहे नेतृत्व आमदार संग्राम भैया जेव्हापासून करत आहेत, तर आपण जर पाहिलं तर त्यावेळेसपासूनच या शहराचं खरं म्हणजे विकास त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. मी या भागातील, दिल्ली गेट भागातील, तोफखाना भागातील, या परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने आमदार संग्राम भैया यांचे मनापासून आभार मानतो. एक चांगल्या दर्जाचा रस्ता तुम्ही या ठिकाणी लोकांसाठी करत आहेत. मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या पुढील कारकिर्दीत खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.